Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा सहा ऑक्टोबर म्हणजेच सोमवारी आहे शरद पौर्णिमा. याला कोजागिरी पौर्णिमा असे सुद्धा म्हटले जाते. हिंदू धर्मात शरद पौर्णिमेला खूप महत्त्व आहे. दरवर्षी अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमेला शरद पौर्णिमा म्हणजेच कोजागिरी पौर्णिमा साजरी केली जाते. या दिवशी देवी लक्ष्मीसह श्रीहरी विष्णूंची पूजा करण्याची परंपरा आहे. कोजागिरी पौर्णिमेला केलेले लक्ष्मीपूजन विशेष मानले जाते. यामुळे कर्जमुक्तीच्या दिशेने आपली वाटचाल गतिमान होते. लक्ष्मी देवीच्या आशीर्वादामुळे धन, धान्य, वैभव, ऐश्वर प्राप्त होतं. या दिवशी श्रीसुक्तम, कनकधारा स्तोत्र, विष्णू सहस्त्रनाम आदीचे पठण करणे शुभ मानले जाते. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी चंद्र सोळा कलांनी परिपूर्ण असतो, म्हणून या दिवशी चंद्राची पूजा करणं विशेष महत्त्वाचं असतं. शरद पौर्णिमेचा शुभ मुहूर्त हा सहा ऑक्टोबर रोजी रात्री अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटांपासून ते सात ऑक्टोबर रोजी रात्री बारा वाजून चौतीस मिनिटांपर्यंत असणार आहे. यामुळे कोजागिरी पौर्णिमेचे पूजेसाठी आपल्याला एकूण एकोणपन्नास मिनिटं मिळणार आहेत. या दिवशी चंद्र पृथ्वीच्या सर्वात जवळ असतो. या दिवशी करणाऱ्या व्रताला कोजागर व्रत म्हणतात. या दिवशी उपवास करून रात्री लक्ष्मी देवीसह ऐरावतरूढ इंद्र यांची पूजा करावी. या पूजेनंतर चंद्राला आटीव दुधाचा नैवेद्य दाखवावा. दूध आटवून त्यात साखर, केशर, पिस्ता, चारोळी, मखाना, जायफळ वगैरे गोष्टी घालून नैवेद्य दाखवला जातो. देव व पितर यांना नारळाचे पाणी व पोहे समर्पण करावे. तसेच ते अपतिष्ठांसह स्वतः ग्रहण करावे. दुधामध्ये रात्री पूर्ण चंद्राची किरणे पडू देतात आणि मग ते दूध प्राशन केले जाते. उत्तरात्रपर्यंत जागरण केले जाते. अशी आख्यायिका सांगितली आहे की या दिवशी उत्तरात्र साक्षात माता लक्ष्मी चंद्रमंडळातून पृथ्वीवर भ्रमण करते व लक्ष्मी देवी येऊन कोजागरीत असे विचारते. म्हणून या दिवसाला कोजागिरी म्हणतात. या दिवशी भक्त जागरण करतात व लक्ष्मी देवीच्या स्वागत करण्याकरता घरामध्ये, मंदिरात तसेच घाटावर दीप प्रज्वलित करतात. कोजागिरीच्या मध्यरात्री देवी महालक्ष्मी आपल्या करकमलामध्ये वर आणि अभय घेऊन भक्तिभावाने आपले व्रत करणाऱ्याला प्रसन्न होते. जो मनुष्य जागून माझी पूजा करत असेल त्याला मी अपार धन धान्य देईल असे म्हणते. कोजागिरी पौर्णिमेला धनाच्या देवी लक्ष्मीचा जन्मदिवस असतो, म्हणून या दिवशी धन प्राप्तीसाठी, घरामध्ये सुख समृद्धीसाठी अनेक सेवा आणि उपाय देखील केले जातात.
आणि म्हणूनच आज कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही काही नाही केलं तरीही चालेल, पण संध्याकाळी कापूरसोबत जाळा ही एक वस्तू, ही वस्तू जाळल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष, शत्रुपीडा तर नष्ट होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या घरामध्ये अखंड माता लक्ष्मीचं आगमन हे होणार. तर ती कोणती वस्तू जाळायची, कोणत्या वेळेत जाळायची त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. कमेंटमध्ये जय माता दी लिहायला विसरू नका. अगदी माझ्यापासून तुमच्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात की आपल्या मध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतो, पण आलेला पैसा टिकून राहत नाही. जर आपल्या घरामध्ये वारंवार भांडणं होत असेल, कलह होत असेल, आजारपण येत असेल, नवरा बायकोचं पटत नसेल किंवा मुलं खूप चिडचिड करतायत, हट्टीपणा करतायत, त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहत नसेल की आपली मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी प्राप्त होत नसेल, मुलांच्या विवाह जुळण्यामध्ये समस्या येत असतील, संतान प्राप्तीमध्ये समस्या ह्या निर्माण होत असतील, तर या प्रकारच्या समस्या का निर्माण होतात? तर त्या निर्माण होतात आपल्यामध्ये की आपल्या घरामध्ये असणाऱ्या दोषामुळे. जर आपल्याला की आपल्या घराला नजर लागलेली असेल, कुंडलीमध्ये राहू, केतू, शनी या ग्रहांचे दुष्प्रभाव असतील, घरामध्ये वास्तुदोष असेल, पितृदोष असेल, तर त्यामुळे सुद्धा या प्रकारच्या समस्या निर्माण आपल्या जीवनामध्ये होत असतात. आणि या काही विशेष तिथी आहेत, या तिथींना जर आपण काही प्रभावी उपाय केले तर त्यामुळे निश्चितच आपल्याला या सर्व दोषांपासून मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. कापूर हा पूजेमधील सर्वात महत्त्वाचा भाग मानला जातो. देवांसमोर कापूर प्रज्वलित केल्याने आपल्यावर देवांची भरभरून कृपाही होत असते. तसेच माता लक्ष्मीला आकर्षित करण्याकरता कापूरपासून अनेक प्रभावी उपाय देखील केले जातात. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर बरोबर आज रात्री बारा वाजता आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. हा उपाय सुरू करायच्या अगोदर आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्याचबरोबर आपल्याला बरोबर रात्री बारा वाजता आपल्या घराचा मुख्य प्रवेशद्वार जो आहे तो खोलून ठेवायचा आहे, कारण असं म्हटलं जातं की माता लक्ष्मी बरोबर रात्री बारा वाजता चंद्रमंडळातून या भूतलावर भ्रमण करत असते आणि जो भक्त तिची खऱ्या मनाने पूजा, सेवा, आराधना करतो त्याचं घर ती धनधान्याने भरत असते. आता हा उपाय करण्याकरता आपल्याला एक मातीची पंतीही घ्यायची आहे, कारण मातीच्या पंतीमध्ये सकारात्मक अशा लहरी असतात. संपूर्ण उपाय आपण देवघरासमोर बसून करणार. त्या मातीच्या पंतीमध्ये आपल्याला एक शेणाची गौरीही टाकायची. शेणामध्ये साक्षात माता लक्ष्मी निवास करते आणि घरामध्ये शेण जाळल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष, दारिद्र्य, अलक्ष्मी असते ती घरातनं काढता पाय करून निघून जाते. आता या शेणाच्या गौरीवर आपल्याला पाच भीमसेनी कापूरच्या वड्या ह्या ठेवायच्यात. मी प्रत्येक उपायामध्ये नेहमी सांगत असते की आवर्जून आपल्याला भीमसेनी कापूरच वापरायचा आहे, कारण तो नैसर्गिकरित्या बनलेला असतो. त्याच्यामध्ये जे तत्व असतात ते आपल्यामध्ये आपल्या किंवा आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष दूर करण्याकरता अतिशय प्रभावी मानला जातो. त्याचबरोबर आपल्याला पाच लवंगा आणि तीन हिरव्या वेलची सुद्धा घ्यायच्या. ज्या लवंगा आणि हिरव्या वेलची घेणार त्या आपण व्यवस्थित पाहून घ्यायच्या, त्या अखंड असाव्या, कुठे तुटलेल्या फुटलेल्या किंवा खराब झालेल्या नसाव्या. ज्याप्रमाणे लवंग आणि हिरव्या वेलची आपल्या जेवणाची चव वाढवतात, त्याचप्रमाणे आपलं भाग्य जुळायचं काम सुद्धा करत असतात. तसेच लवंग आणि हिरव्या वेलची ह्या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत आणि जेव्हा पण आपण माता लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या वस्तूंपासून काही उपाय किंवा सेवा करतो तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते. आता या पाच लवंग आणि तीन हिरव्या वेलची सुद्धा आपल्याला त्या मातीच्या पंतीमध्ये नेऊन टाकायचे आहेत. आता देवघरामध्ये प्रज्वलित असलेल्या दिव्याच्या मदतीने आपल्याला या मातीच्या पंतीमध्ये असणारा जो कापूर आहे तो प्रज्वलित करायचा. कापूर प्रज्वलित झाला की त्यामध्ये आपल्याला थोडंसं तूप सुद्धा टाकायचं. तूप टाकल्यामुळे प्रचंड धूर हा निर्माण होतो. तूप देखील माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. माता लक्ष्मी तुपाच्या वासाने आपल्या घराकडे आकर्षित ही होत असते. आता जेव्हा तूप टाकलं की प्रचंड धूर धूर हा निर्माण होईल. काही वेळाकरता ही मातीची पंती जी आहे ती आपल्याला देवघरामध्येच ठेवायची आहे. कापूर प्रज्वलित झाला की निरंतर आपल्याला नवारणव मंत्राचा जप हा करायचा आहे. एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे, एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे हा नवारणव मंत्र आहे. या मंत्राचा आपल्याला सं जप हा करायचा आहे. काही वेळाकरता आपल्याला मातीची पंती देवघरासमोरच ठेवायची. त्यानंतर ही मातीची पंती आपल्याला तिकडनं उचलायची आणि याचा जो धूर आहे तो आपल्या संपूर्ण घरामध्ये आपल्याला फिरवायचा. फिरवताना निरंतर आपल्याला नवारणव मंत्राचा जप हा करायचा. संपूर्ण घरामध्ये हा धूर फिरवून झाल्यानंतर आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्याच्या बरोबर मधोमध नेऊन या मातीच्या पंतीला ठेवायचं. जिथपर्यंत कापूर प्रज्वलित आहे तिथपर्यंत निरंतर आपल्याला मंत्राचा जप हा करायचा आहे. जेव्हा आपण कापूरसोबत या वस्तू जाळतो त्याचबरोबर मंत्राचा जप करतो, त्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष, अलक्ष्मी असते ती घरातनं काढता पाय करून निघून जाते आणि ज्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचे दोष नसतात त्याच घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन हे होत असतं. आता या मातीच्या पंतीमध्ये असणारा कापूर शांत झाला की त्यामध्ये काही वस्तू असेल ज्या जळालेल्या असेल, काही नाही जळालेले असेल तर त्या वस्तू आपल्याला आपल्या घरापासून लांब नेऊन टाकून द्यायच्यात. अशा रीतीने बरोबर रात्री बारा वाजता आपल्याला हा कापूरचा उपाय जो आहे तो करायचा. तुम्ही करून तर बघा, ही संधी आपल्याला फक्त वर्षातून एकदाच मिळते. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष दूर होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या घरामध्ये अखंड माता लक्ष्मीचं आगमन हे होणार आहे. लक्ष्मी प्राप्ती करता सर्वात प्रभावी असा हा उपाय मानला जातो. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. जय माता दी.